नमस्कार. भारतीय प्राचीन परंपरेत प्रत्येक कलाप्रकार ही केवळ सौंदर्याची अभिव्यक्ती नसून तो उच्च चेतनेचा मार्ग मानला गेला आहे. विशेषतः शास्त्रीय नृत्य हे फक्त ताल आणि हालचाल नसून ते शरीरातली सप्तचक्र जागृत करणारं एक ध्यानरूप साधन आहे. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र हे भारतीय प्राचीन विज्ञान आपल्याला सांगतं की प्रत्येक दिशेला आपापली विशिष्ट स्पंदने असतात आणि ऊर्जा प्रवाह पण असतो. जेव्हा आपण आपल्या शरीरातील आंतरिक ऊर्जा केंद्र म्हणजेच चक्र आणि बाहेरची दिशात्मक ऊर्जा यांना एकत्र आणतो तेव्हा आपल्याला संतुलन, सामंजस्य आणि प्राणशक्तीची अनुभूती होते. किती सुंदर आहे ना हा अनुभव. याबद्दलच मी तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. नृत्य वास्तू ऊर्जा संरेखन म्हणजे या दोन्ही सामर्थ्यशाली विद्यांचा संगम. यामध्ये हालचाली, हस्तमुद्रा, श्वास आणि दिशांचा सजग उपयोग करून सप्तचक्रांचं जागरण आणि संतुलन साधता येतं. सप्तचक्रांची जागृती ही खूप मोठी आहे. कोणत्याही जागेतील सकारात्मक ऊर्जा आत्मसात करता येते. नृत्याला ध्यानरूप ऊर्जा साधना बनवता येते. या साधनेचं वैशिष्ट्य म्हणजे ते सर्वांसाठी आणि सर्वत्र उपयुक्त आहे. कुठेही, कोणीही, कधीही करू शकतं. उघड्या जागेत, निसर्गामध्ये किंवा एखाद्या बंदिस्त खोलीत सुद्धा कुठेही हे सहज करता येईल. त्याची विशेष तयारी किंवा काही साधनं किंवा कुठलंही साहित्य याची त्याच्यासाठी काहीही गरज नाही. फक्त आपली स्वतःची उपस्थिती आणि सजगता एवढंच पुरेसं आहे. कोणत्याही पार्श्वभूमीतील व्यक्तीला या साधनेचं एक शांतिदायक परिणाम अनुभवता येईल. फक्त त्याच्यासाठी हे करण्याची तुमची तयारी हवी. या प्रकारे आपण भारतीय प्राचीन ज्ञान, नृत्य आणि वास्तू यांचं संवर्धन आणि याचा जागतिक प्रसार करू शकतो. प्रत्येक पाऊल हे प्रार्थना, प्रत्येक मुद्रा ही ऊर्जा संरेखन आणि प्रत्येक नृत्य हे ध्यान बनू शकतं, नाही का? Thank you.